शनिवारवाड्यात नमाज पठण झाल्याचा आरोप करत पुण्यात आज हिंदुत्ववादी संघटना आणि खासदार मेधा कुलकर्णी यांनी या शनिवारवाड्यात आक्रमक स्वरूपाचं आंदोलन केलं. ज्या ठिकाणी हे नमाज पठण झाल्याचा आरोप केला गेला त्या जागेवर गोमूत्र शिंपडून खरं तर त्या जागेचं शुद्धीकरण करण्यात आलं. तर हा नेमका प्रकार काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत या हिंदुत्ववादी संघटनांचे काही पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. नेमकं काय झालं होतं, तुमचा आरोप काय होता, शनिवारवाड्यात नेमकं काय घडलंय?
काल शनिवारवाड्यामध्ये ज्या पद्धतीने महिलांनी प्रार्थना केली, हे प्रार्थना करण्याचं ठिकाण नाही, हे शौर्य गाजवले.
बरं.
अटक ते कटक स्वराज्याचा भगवा झेंडा ज्या ठिकाणी रोवला गेला, मराठ्यांचं साम्राज्य ज्या ठिकाणी सुरुवात झालं तो हा shaniwar wada आहे.
बरं.
आणि या शनिवारवाड्याच्या ठिकाणी जर अशा चुकीच्या घटना घडत असतील तर पुणेकर आणि हिंदुत्ववादी संघटना कधी त्यांना कधी शांत बसणार नाही. काही काही लोक आहेत काही काही लोक आहेत त्यांना आम्हाला हा मेसेज द्यायचा आहे की तुम्ही जर अशा प्रकारे काय करत असतील तर पुण्यातली लोक शांत बसणार नाही. एखाद्या मशिदीमध्ये आम्ही गणपतीची मूर्ती बसवू तेव्हा तुमच्या भावना दुखावून घेऊ नका. या ठिकाणी अनधिकृतपणे एक थडगं आहे, ते थडगं काय आहे, कुठल्याही त्या पुरातत्व खात्यामध्ये कुठल्या प्रकारची नोंद नाहीये.
नाही नाही तुम्ही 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 जो आरोप करताय की शनिवारवाड्यात प्रार्थना झाली, तो व्हिडिओ कधीचा आहे, त्याच्यावर काही कारवाई केली का, कोण होते, याची काही माहिती समोर आली?
तो तोच महत्वाचा मुद्दा आहे की ज्या ठिकाणी ते हे केलं गेलं होतं त्याचे व्हिडिओ आज सोशल मीडियावर आज उपलब्ध आहेत. पोलीस प्रशासन करताय काय नक्की? जर भीमा कोरेगावच्या दंगलीच्या आदल्या दिवशी जर या ठिकाणी जर सभा होत असेल आणि त्याच्यावरून जर भीमा कोरेगाव दंगल घडत असेल तर मग हे खरंच आज प्रश्नचिन्ह की इथं करायचंय काय नक्की? ऐन दिवाळीच्या तोंडावर पुणेकरांची शांतता भंग करायची का? महाराष्ट्र पेटवायचा आहे का? ही ज्या लोकांना कुठली चुकीची घटना घडायची ती हाणून पाडण्यासाठी आज आम्ही इथं पूर्णपणे ते गोमूत्र टाकून आम्ही पवित्र करून घेतलं आणि ज्याला त्याला सडेतोड उत्तर हिंदू पद्धतीने द्यायचं, सनातन पद्धतीने ते दिलेलं आहे.
तुमची मागणी काय? आता ही मजार पाहतो, या मजारीवर देखील मोठा गोंधळ पाहायला मिळाला.
या ठिकाणी
तुम्ही त्या ठिकाणी जो एक दिवा असतो तो दिवा बाजूला काढला आणि त्या ठिकाणी भगवा झेंडा लावलाय, हे कशामुळे झालं?
आता एक महत्वाचा मुद्दा काय होता, स्वराज्याची स्थापना का झाली? आपल्यावर जी अतिक्रमण झाली ती अतिक्रमण तोडून टाकण्यासाठी स्वराज्याची स्थापना झाली.
बरं,
छत्रपती शिवरायांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली इथं सोन्याचा नांगर फिरवला होता, मा जिजाऊंनी इथं सोन्याचा नांगर फिरवला होता. त्याच ठिकाणी जर आपल्याला भगवा झेंडा लावायला मज्जा होत असेल तर ही खरंच pune शहराच्या प्रतिमेला लज्जास्पद गोष्ट आहे, लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणून पतित पावन असे ज्या काही गोष्टी घडतात त्याला झुगारून त्याला हाणून पाडून इथं भगवा झेंडा पतित पावनचा लावलाय आणि जो कोणी काढेल त्याला पतित पावन योग्य त्या पद्धतीने पतित पावनच्या स्टाईलने उत्तर देईल, हे आज आमची मागणी आहे. काल जो प्रकार घेतला, संबंधित अधिकारी ज्यांनी कोणी केला त्यांच्यावर कठोर कारवाई करायची नाही तर पतित पावन ऐन दिवाळीमध्ये फटाकडे फोडणार.
तर आपण पाहू शकता पुण्यातील हा जो shaniwar wada आहे, या शनिवारवाड्यात हा संपूर्ण प्रकार घडलाय. त्याचा व्हिडिओ समाज माध्यमात व्हायरल झाल्यानंतर खरं तर या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला होता. खासदार मेधा कुलकर्णी यांच्यासह पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या shaniwar wada परिसरात एकत्र जमले आणि त्यांनी ज्या ठिकाणी हे नमाज पठण झाल्याचा आरोप केला गेला. ती जागा खरं तर गोमूत्र शिंपडून साफ केली आणि असे प्रकार पुन्हा घडू नये अशी मागणी जी आहे ती पोलिसांकडे केली. मात्र त्यानंतर जेव्हा हे कार्यकर्ते बाहेर आले तेव्हा ही माझ्या पाठीमागे असेल तुम्ही ही मजार पाहू शकता. खरं तर या मजारीवरून यापूर्वी देखील अनेकदा अशा प्रकारचं राजकारण रंगल्याचं पाहायला मिळालं. ही मजार अनेक अनधिकृत आहे, ती या ठिकाणी काढून टाकण्यात यावी अशी अनेकदा मागणी देखील करण्यात आली आणि आज पुन्हा असं झालं. खासदार मेधा कुलकर्णी असतील किंवा पतित पावन संघटनेचे कार्यकर्ते असतील पुन्हा या मजारीवर चालून आले. पाहू शकता या ठिकाणी चोवीस तास सतत तेवत असणारा दिवा असतो, तो दिवा त्यांनी काढून टाकला. इतकंच नाही तर या ठिकाणी असणारा हा भगवा झेंडा तो देखील पोलिसांच्या समक्ष या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हा भगवा झेंडा लावला आणि ही मजार जी आहे ती अनधिकृत आहे आणि ती पुन्हा काढून टाकण्यात यावी अशी मागणी देखील या पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत मीडिया.